खरा क्रियायोग काय आहे किंवा क्रियायोग कसा करायचा आहे, कसं आसन हवं आहे, कशी बैठक हवी आहे, योग म्हणजे काय, योगी म्हणजे काय, संन्यासी म्हणजे काय, कसं निष्काम कर्म करायला हवं, ते जेव्हा मी अप्लाय करते काही टेक्निक्स, मग तेव्हा मग ते पूर्ण समर्पित होऊन जातात.
हां. वाह!
ते गरजेचं आहे ना.
महत्वाचं आहे. करेक्ट.
किती आपण बॅगेजेस घेणार? आईचं दुःख आहे, भावाने अपमान केला तो दुःख आहे, भावजाई अशी बोलली तसं दुःख आहे, तो श्रीमंत झाला, मी अशीच आहे, माझं अजून तसंच चाललंय, माझं साधं अजून 1 BHK पण नाही, मी इतके वर्ष भाड्याच्याच घरात राहत आहे, आहे ते दुःख.
खूप आहे.
घटना घडायच्या आधी घटना काय घडणार हेही समजतं, संकेत मिळतात, ऐकायला येतं, असं होतं, तो भाग आहे त्याच्यामधला.
हं, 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 हं. हं, हं. हं.
पण ह्याचा अर्थ असा नाही की ती सिद्धी प्राप्त झाली. सिद्धी प्राप्त होतात जर तुमची साधना, तुमचा विश्वास, तुमचं समर्पण हे असेल तर होतं, पण त्याच्यात रमायचं नाहीये.
हं. हं.
चक्रांना डायरेक्ट हात नाही घालू शकत.
Correct, correct.
Step by step गोष्टी घडतात. पण काही जणांना घाई असते ना, पटकन आलं पाहिजे, पटकन कुंडलिनी समजली पाहिजे की बाजारात गेलोय आणि घेऊन आलोय, असं नाहीये ते.
करेक्ट. 7 दिवसात. <chuckles> नाहीच पॉसिबल.
ते निखळतं तेज जे तुमच्यामध्येच आहे.
हं.
आता त्याला जागृत करायचं तर त्याला वेळ द्यावा लागेल.
वेळ द्यावा. ज्ञानेश्वरी आणि क्रियायोग हे कसे कनेक्टेड आहेत? की जर माझ्याकडे Bhagavad gita असेल तर मग ज्ञानेश्वरी का वाचावं? 6व्या अध्यायात किंवा एकंदर श्रीकृष्णांनी सांगितलंय अर्जुनाला की तू योगी बन. तिथे युद्ध चालू असताना असं का म्हणले असावे श्रीकृष्ण? त्याविषयी आम्हाला सांगा की चक्र साधना म्हणजे नक्की काय? बरेच लोक असं स्वयंघोषित ते असतात की माझी कुंडलिनी आता जागृत झालेली आहे. तर कुंडलिनी अशी लाईफ लॉंग जागृत होऊ शकते का?